भारताला स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. आत्तापर्यंत भारतामध्ये पंधराहून अधिक पंतप्रधान होऊन गेले. त्यामध्ये उत्तर प्रदेश, गुजरात, कर्नाटक, पंजाब, आंध्र प्रदेश आणि बिहारसारख्या राज्यातून पंतप्रधान होऊन गेले. परंतु महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यातून आजपर्यंत एकही पंतप्रधान का झाला नाही, हा प्रश्न बहुसंख्य मराठी जनतेच्या मनात आहे. याच प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओतून शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नंबर एक, पक्षीय राजकारण. भारतातील पंतप्रधान निवड ही पक्षीय राजकारणावर अवलंबून असते आणि देशात काँग्रेस आणि भाजप हे दोन राजकीय पक्ष राष्ट्रीय राजकारणात शक्तिशाली आहेत. सुरुवातीपासून महाराष्ट्र हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला होता, पण काँग्रेसमध्ये महाराष्ट्रातील नेत्यांना कधीच केंद्रात मोठी संधी मिळाली नाही. शरद पवारांनी एकोणीसशे नव्याण्णव साली काँग्रेस सोडली नसती तर ते कदाचित पंतप्रधान बनले असते, असे राजकीय जाणकार सांगतात. शिवसेना आणि राष्ट्रवादी या पक्षाने फक्त महाराष्ट्रापुरते राजकारण केले. सध्या भाजप सत्तेत आहे आणि भाजपने सुद्धा गुजरात आणि उत्तर प्रदेश राज्याला प्राधान्य दिले आहे. नंबर दोन, हिंदी भाषिक लोकांचा प्रभाव. महाराष्ट्रामध्ये हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषांमध्ये प्रभावी वक्तृत्व असलेले मराठी नेते तुलनेने कमी होते. उत्तर भारतातील लोकांना हिंदी भाषेचा खूप फायदा झाला आहे. त्यामुळेच उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश आणि राजस्थान यासारख्या राज्यातून अनेक पंतप्रधान झाले आहेत. नंबर तीन, मराठी नेत्यांमध्ये राष्ट्रीय महत्वाकांक्षेचा अभाव. यशवंतराव चव्हाण, शरद पवार, वसंतराव नाईक किंवा विलासराव देशमुख यासारखे अनेक प्रभावी नेते महाराष्ट्रात होते, पण त्यांचा मुख्य फोकस महाराष्ट्रावरच होता. त्यामुळे राष्ट्रीय पातळीवर स्थिर आणि दीर्घकाळ टिकणारे नेतृत्व उभे राहिले नाही. उत्तर भारतातील नेते थेट दिल्लीत सत्ता मिळवण्याच्या दृष्टीने राजकारण करतात, तर महाराष्ट्रातील नेत्यांनी मुख्यतः राज्याच्या हितावर लक्ष केंद्रित केले. नंबर चार, शिवसेनेची मराठी अस्मितेची मर्यादा. शिवसेनेचे मराठी अस्मितेचे राजकारण महाराष्ट्रापुरतं राहिल्यामुळे शिवसेनेतून राष्ट्रीय स्तरावर नेतृत्व उभे राहिले नाही. बाळासाहेब ठाकरे हे भारतातील प्रभावशाली नेते होते, पण त्यांनी कधीच थेट निवडणूक लढवली नाही किंवा राष्ट्रीय राजकारणात प्रवेश केला नाही. मराठी नेत्यांकडे पंतप्रधान होण्याची क्षमता होती, पण राजकीय समीकरणे, पक्षांतर्गत संघर्ष आणि दिल्लीचे दरबारी स्वरूपाचे राजकारण या सर्वांमुळे मराठी माणूस अद्याप पंतप्रधान बनू शकला नाही. मित्रांनो, या सर्वांबद्दल तुमचे मत काय आहे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास मराठी पीके या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.